यांचं या शेतकरी बैलगाडी शिल्पच्या उद्घाटनाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व उपस्थित करंजे बांधवांना, करंजे ग्रामस्थांना एक नम्र विनंती आहे, बसण्याची व्यवस्था भविष्य समोर नाना सुपुत्र सन 1962च्या चीनच्या युद्धामध्ये शहीद झालेले सुमन देशमुख कुठे गेला? एक वर तू पण जा. ठिकाणी बाबा राजेंच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. पाटील, नामदेव शंकरराव इंदलकर पाटील, प्रल्हाद शंकरराव इंदलकर पाटील आणि मोहन शंकरराव इंदलकर पाटील यांनी आपल्या वडिलांच्या कैलासवासी शंकरराव लक्ष्मण इंदलकर आणि आई कैलासवासी सावित्रीबाई शंकरराव इंदलकर पाटील यांच्या हे पहा, करंजे गावातील एक नामांकित एकत्रित कुटुंब म्हणून नाव नंतर महादेव बाबुराव भोसले आबा, सन्माननीय अधिकराव खाशाबा शेटे, सन्माननीय रामचंद्र भिकू इंदलकर पाटील, सन्माननीय महेश पांडुरंग दळवी, सावकाशी आहे, सावकाशी आहे, पडाल बिडाल. महेश, सन्माननीय महेशराव पांडुरंग दळवी, सन्माननीय पोपटराव किसनराव फडतरे, सन्माननीय किसनराव गेनू पवार, सन्माननीय बबनराव किसनराव इंदलकर पाटील यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. जरा रवी बरोबर द्या महाराज साहेबांच्या. सन्माननीय गोरख मारुती किर्दत, सन्माननीय महादेव गुलाबराव पवार, स्वप्नील गजानन इंदलकर, अशोक शंकरराव शिंदे, रामचंद्र संभाजी शिंदे, नंदकुमार साहेबराव जाधव, प्रकाश श्रीरंग जाधव, तुकाराम सखाराम किर्दत, राजाराम हनुमान किर्दत, दादा या लवकर, नामदेव गणपती यादव, लहुदास रामचंद्र पोटे या हा सर्व शेतकरी राजांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. सन्माननीय बाबा राजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान सोहळा चालू आहे. पोपटराव आनंद पांडुरंग जाधव, सन्माननीय शशिकांत बबनराव इंदरकर पाटील, आनंदराव शिवराम इंदरकर पाटील, शशी उत्तम दत्तू इंदरकर पाटील, उत्तमराव दत्तू इंदरकर पाटील, लक्ष्मण विठ्ठल शेटे, नंदकुमार काळे, आनंदा ज्ञानेश्वर शेंडे, तानाजी सखाराम किर्दत, सदाशिव लक्ष्मण किर्दत, आप्पा आलेत का बघा. सन्माननीय विजयराव काळे, विजयराव रामराव काळे, लक्ष्मण पर्वती किर्दत, तात्या कुठे आहेत, आहेत का? श्रीरंग बाबूराव किर्दत नाना आणि जगन्नाथ इंदलकर. सन्माननीय बाळकृष्ण अण्णा किर्दत, राजेंद्र विश्वास किर्दत, महादेव सखाराम यादव, चंद्र गारडे, महेश शिवाजी गारडे, संजय रामचंद्र किर्दत, संजय रामचंद्र किर्दत, महेश दिलीप भोसले, सन्माननीय संजय दिनकरराव मोरे, सन्माननीय दिलीप शिंदे. जावा ना लवकर. हो घेते संजय पुढे दादा पुढे. ठीक आहे, घेते. सन्माननीय संजयराव दिनकरराव मोरे यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे.
वाहन किंवा शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं सर्जा राजाची जी जोडी, जी शेतकऱ्याची ओळख आहे, त्यांचं शिल्प आज आपण या ठिकाणी उभं केलंय. त्याचबरोबर आम्ही करंजेकर सर्व प्रमुख शेतकरी कुटुंब आहेत, त्या घरातील सर्व प्रमुखांचे सत्कार सुद्धा इथं आज आपण सगळ्यांनी केले. अशी आपली करंजेची ओळख आहे. करंजे जरी शहरात असलं तरी करंजे गावाचं गाव पण आजपर्यंत गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. अशीच इथं आल्यानंतर सगळं वातावरण बघितल्यानंतर एक जाणीव मनाला होती, ही वस्तुस्थिती आहे. आपलं भैरवनाथाचं मंदिर असेल, आपलं मंदिराच्या इथं असणारं पटांगण असेल, एका बाजूला सोसायटीची इमारत, एका बाजूला मंदिर, आणि अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं गाव जसं आपण बाकीची आता जी आजूबाजूची गावं बघतो, आज तशीच परिस्थिती करंजातली आज आपल्या इथं आहे. शहरात जरी असलो तरी आज गावाची ओळख ही करंजेकरांनी आणि करंज्यानं कायम ठेवली आहे. ही नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळं सर्व करंजे ग्रामस्थांचं मनापासून हे टिकवून ठेवल्यामुळं मनापासून आपलं अभिनंदन करतो. आज अविनाश कदम आणि सर्व जगूबाबा वगैरे सर्व आपल्या इथली मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. सरांनी प्रास्ताविक केलंय, सरांनी आपले विचार व्यक्त केलेत आणि सर्व गावातली ज्येष्ठ वडीलधारी आहेत. आज माझ्याकडनं जी काही शासनाच्या माध्यमातून जो निधी मला मिळाला त्यातनं या शिल्पासाठी मला काही प्रमाणामध्ये मदत करता आली आणि शिल्प इथं उभा करता आलं, याचा नक्कीच मला मनापासून आनंद आहे. कारण बाबांनी जे सांगितलं ते इथं सगळी घाण आणि उकिरडा झाल्यासारखी परिस्थिती झाली होती, पण आज हे शिल्प उभा राहिल्यामुळं या परिसराला एक वेगळी ओळख आली. आज करंजामध्ये येताना अतिशय सुंदर प्रसन्न वातावरण या शिल्पामुळं आज होतंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि हुबेहूब म्हणजे बैलगाडी तर आपल्या मला वाटतं कीर्तनांनी त्यांची इंदलकरांनी दिलेलीच आहे, पण जे बैलं पण आणली ती बैलं पण हुबेहूब बैलं, हे अगदी थोडं लांबनं बघितलं तर रात्रीचं तर मला वाटतं बैलगाडीच उभी केली का काय, असं लांबनं खरी बैलं उभी केली का काय असं लांबनं बघितल्यावर नक्कीच दिसतंय. आणि अतिशय चांगलं शिल्प, चांगली आयडिया आहे आज सर्वांनी मिळून इथं आपण राबवली आहे. त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा. आज गावामधल्या शेतकऱ्यांचे सत्कार केले. मगाशी सरांनी त्यांच्या प्रास्ताविकात सांगितलं की एक काळ असा होता या करंजाच्या कमानीतनं शेकडो बैलगाड्या रानमळ्याकडे किंवा शेतामध्ये जायच्या. आज काळ बदलला, सगळी परिस्थिती बदलली. शेती म्हटलं की आता बैलाची शेती ही बंद झालेली आहे, ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टर असेल, आता या गोष्टीकडं सर आता शेतकरी वळायला ही वस्तुस्थिती आहे. काही वर्षापूर्वी नुसता ट्रॅक्टर होता, आता सर तुम्हाला माहिती आहे आता फोर व्हील ट्रॅक्टर आले. आता जुना मॅसी फर्ग्युसनचा 40 HPचा 35चा ट्रॅक्टर पण चालत नाही, आता 60, 70, 80 आता त्याच्यावर शेतकरी गेलेत की तेवढ्या HP, कारण काम तेवढं आहे, तेवढं उत्पन्न काढायला लागतं, वेळ नाही आहे, लवकर काम झालं पाहिजे, डिझेलची बचत झाली पाहिजे, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं ही सगळी प्रगती, हे सगळं नवीन नवीन जे काही तंत्रज्ञान येतं आहे ते आपण वापरायला लागलो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून नक्कीच आपल्या इथली पण शेती जरी असली तरी शेतीची जी काही मशागत करणं, शेती नांगरणं, कुळवणं, पेरणी करणं, नंतर ऊस असू दे, इतर पिकं असू दे, त्याचं ज्याला आपण तोड वगैरे म्हणतो ती करणं, या सगळ्याला आता मशीन उपलब्ध झाले, ती वस्तुस्थिती आहे. ऊसाच्या बाबतीत म्हटलं पूर्वी टोळ्या यायच्या, आता पण टोळ्या येतात. आता ज्यांचं क्षेत्र मोठं आहे त्यांना टोळ्यांपेक्षा मशीन आलेलं परवडते. लोक काही वर्षापूर्वी मशीन यायला तयार होत नव्हते, त्यांचं म्हणणं असायचं ते मशीन खालनं तोडत नाही, फुटवा पुढच्या वर्षीचा खोडव्याला फुटवा नीट येत नाही, आमचं जे काय ते खोडवा मार खातो. नंतर त्याच्यातनं पण लोकांच्या लक्षात आले की बाबा हे काही थोडंफार चुकीचा समज झाल्या होत्या. नंतर आता जे मोठे शेतकरी आहेत हे मशीन आमच्याकडे द्या, टोळी नको म्हणून आता कारखान्याच्या आणि यंत्रणेच्या मागे लागतात, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आज ते पण आपल्या इथला बदल आपल्या म्हणजे राज्यातच काय आपल्या इथं एकच नाही तर राज्यातच हा बदल झालेला आपण बघतोय की आपण कायम ठेवली. मला वाटतंय आपल्या बैलपोळ्याला करंजातल्याच बैलांच्या मिरवणुकी असतात अजून पण. आता कुठं बैल साताऱ्यात म्हटलं तर कुणाकडे बैल करंजात जी काय राहिलीत तीच राहिलीत, नाही तर आता कुठं बैल सातारमध्ये ते बैलपोळ्याचा सण जर साजरा करायचा म्हटलं तर कुणाकडेच नाही. पण मला वाटतं मिरवणुका आज सुद्धा आपल्या इथनंच निघतात, हे सुद्धा एक सातारची ओळख आहे, करंजाची ओळख आहे, ती कायम ठेवा. आपण तालमीचं पण काम इथं आता जे आहे ते सुरू करतोय, त्याला पण आपण पैसे दिले. थोडं या जागेचा विषय चालू आहे, पण जागेचं जरी काय असलं तरी शेवटी ते सरकारी जागा आहे, शासनानंच पैसा दिलाय, तालीम उभं करतोय, त्याला काय कोणी हरकत यायचं काय कारण नाही. त्यामुळे लवकरच निखिल वगैरे यांच्यामध्ये सुद्धा प्रयत्न सगळी आली होती किंवा हे तालमीचं काम लवकर सुरू करा, कारण मला वाटते संडास आता इथं आहे पण ते काय फार वापरात नाही आहे, त्यामुळं तालीम इथं व्हावी म्हणून मुलांची तर त्याचं पण लवकर काम आपण सुरू करतोय. बाकी करंजातली इतर विकास कामं चालूच आहेत, मध्यंतरी रिझर्वेशन पडले, त्याच्यात पण बरीचशी लोकं हवालदिल झाली होती की काय होतं, आमचा गार्डी कुठे आहे, गार्डी ती आज बऱ्यापैकी करंजे ग्रामस्थांच्या डोक्यावरची जी आहे ती दूर झालेली आहे. पुढे सुद्धा असंच आपण करंजाचा विकास करत राहू एवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो. सगळ्यांनी एकत्र राहावा, एकसंघ राहावा, गावाचा प्रभागाचा चांगल्या पद्धतीनं आणि नियोजनबद्ध विकास कसा होईल याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया. काय होतं, दरवर्षी आपण बघतो नुसतंच जे पूर्वीपासून आपण थोडं बघत आलोय, म्हणजे आता ज्या गोष्टी मी परवा पण मला कलेक्टर ऑफिसला पत्रकारांनी विचारले की काय पुढे नगरपालिकेचं, म्हटलं होईल निर्णय, ज्यावेळेला पक्ष वगैरे सगळे बसवतील त्यावेळेला निर्णय होईल. पण म्हटलं मला जर विचारलं तर माझ्या दृष्टीनं येणारी नगरपालिका आणि सातारा याचं काहीतरी प्रत्येकाचं म्हणजे नगरसेवक म्हणून सुद्धा आणि या सातारचा आमदार म्हणून म्हणा किंवा आज आता मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली, सरकार आपलं आहे, एक सुवर्ण संधी आपल्याला सातारकरांना आलेली आहे. ह्या नंतर आपल्याला ही संधी मिळेल. एवढा मोठा फडणवीस साहेबांसारखा एवढा मोठा नेता आपल्या मागे आहे, भरभरून आपल्याला पैसा सातारसाठी मिळणार आहे, ही वस्तुस्थिती. आणि असं असताना एक शहराचं आपण नियोजन केलं पाहिजे. नुसतंच माझाच वॉर्ड, माझंच गल्ली, मी परवा बोललो किंवा मीच माझंच पाईप ड्रेनचं गटर, आधी गटर काढायचं, त्याला सिमेंट टाकायचं, वरनं फरशा टाकायच्या, परत ते फोडायचं, परत पाईप घालायची, परत म्हणायचं छोटी पाईप झाली, परत मोठी पाईप. म्हणजे माझं स्पष्ट मत आहे, म्हणजे एखाद्या वेळेस काहींना आवडल नाही आवडल, पण मी स्पष्ट मला सांग की बिलं काढण्यासाठी नगरसेवक होऊ नका, प्रभागासाठी नगरसेवक व्हा, शहरासाठी नगर व्हा. नुसतं बिलं काढायची किंवा म्हणजे संडास बांधा, त्या घंटा गाडीच्या मागं लागा, त्या घंटा गाडीतनं काय मिळतंय, असलं करण्यासाठी नगरसेवक होऊ नका. काहीतरी आपलं आता कॉन्क्रीट, आता इथला एवढा सुंदर कॉन्क्रीटचा रस्ता झाला, आपल्या इथं कॉन्क्रीटचे रस्ते करू का, आपल्या इथं करंजात का नाही कॉन्क्रीटचे रस्ते होऊ शकत? आज तिकडे जशा लाईटी लावल्या आपल्या इथं बसवून घेऊ का, आपण एका ठिकाणी करू शकतो. आणि ह्या सगळ्याला जो आहे तर ते मी जे म्हटलं की ह्याला सगळ्याला जो आहे हा निधी पैसा जो आहे हा आपल्याला राज्य सरकारकडनं मिळणार आहे. कारण आपली नगरपालिका म्हणून आपली कुवत जी आहे ही कमी आहे. आपल्याकडे नगरपालिकेला एवढं उत्पन्न नाही की ज्या उत्पन्नातनं आपण ही सगळी कामं करू शकतो. त्यामुळे आपल्याला सरकारचा आधार घ्यायला लागतो, राज्य सरकारकडे जायला लागतं. आणि आज आपल्यावर प्रेम करणारा, आपल्यावर विश्वास ठेवणारा आणि आपल्याला ताकद देणारा नेता आज मुख्यमंत्री म्हणून मुंबईत बसलाय. त्यामुळं आपण सुद्धा सगळ्यांनी आता काहीतरी शहर म्हणून विचार केला पाहिजे, थोडं मोठं बघितलं पाहिजे. आपला प्रभाग चांगला तर झालाच पाहिजे, आपल्या घरातल्या दारातली घाण निघाली पाहिजे, कचरा नीटनेटका उचलला गेला, हे सगळं आहे. हे काही नवीन नाही, हे नगरपालिकेचं रोजचं काम आहे, ह्यात काही नवीन नाही. पण हे सोडून सातारा शहर म्हणून आपण कधी विचार करणार आहे का नाही? आपण सातारा शहर म्हणून किंवा आपलं सातारा, सगळे म्हणतात सातारचं सिंगापूर करा, मी म्हणतो काय गरज आहे, सातारचं साताराचं राहू दे ना, आपला सातारा आहे. सिंगापूरवाले आलेत का इथं म्हणायला आमचं सातारा करा म्हणून? तर तुम्हाला सातारचं सिंगापूर कुणाला कशा, आपलं सातारा आहे चांगलं स्वच्छ आणि नीटनेटकं करू, चांगलं ठेवू, एवढाच विषय. बाकी याच्यामध्ये काय म्हणजे काय त्याला काय अक्कल पाहिजे किंवा त्याला काय फार मोठी काय डिग्री घेऊन यायला लागते वगैरे काय नाही. फक्त थोडं जी काही आपला दृष्टिकोन आहे, ज्याला आपण विजन म्हणतोय, विजन थोडी आपण मोठी ठेवली पाहिजे हे लक्षात घ्या आणि थोडा मोठा विचार आपण केला पाहिजे आणि मग कुठंतरी आपण सातारचं या 5 वर्षामध्ये काहीतरी चांगलं करू शकतो ह्याचा विचार इथं बसलेल्या मतदारांनी प्रत्येकाने केला पाहिजे असं मला वाटतं. हे एक झालं, हे अतिशय म्हणजे शिल्प वगैरे आपण हे केलं, हे सुंदर झालेलंच आहे, पण हे अगदी काय म्हणायचं म्हणजे हिमनगाचं टोक आहे म्हणायची वेळ आली. हे काय फार हे नाही, म्हणजे हे काय सौंदर्याचं सुशोभीकरणाचा विषय, हे काय विकास कामाचं फार मोठं होऊ शकत नाही. विकास कामं वेगळी असतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ती आपण पुढं करू. आज भाजपचं माहिती पूर्णपणे म्हणजे इंटरनॅशनल ह्याचा स्विमिंग पूल आपण बांधतोय. आपला पोहण्याचा तलाव होता नगरपालिकेचा, तो गणपती विसर्जनामुळं बंद झाला, खराब झाला, आता तिथं काय करू शकत नाही. आज पूर्ण शाहूपुरीमध्ये इंटरनॅशनल मॅचेस जे आहेत ते होऊ शकतील एवढा मोठा स्विमिंग पूल आपण बांधतोय. त्याला निधी देवेंद्र फडणवीसांनी दिला, त्या कामांना निधी रस्त्यांच्या याला दिला. त्यामुळं ह्याचा विचार करा, पुढच्या ह्याच्यात करा, एवढीच विनंती करतो. बाकी सर्वांनी गावात कारखान्याचं तुम्हाला तर माहिती आहे नेहमीच सहकार्य असतं, कारण आपल्या सगळ्यांचा आपल्या सभासद किंवा आपल्या शेअर्समधनं आपला अजिंक्यतारा कारखाना उभा राहिला आहे. आणि आता हंगाम आपला एक 2-3 दिवसच झाले सुरू झाले, जरा पावसामुळे अडचणी आहेत, अजून पण यंत्रणा येते आहे, एक 2-3 दिवस यंत्रणा पण निघायला लागेल सगळी, कारण तिकडं पण पाऊस झाला आहे त्यामुळे यंत्रणा भरायला पण जरा अडचणी येत होत्या. पण आता 2-3 दिवसामध्ये बऱ्यापैकी यंत्रणा येऊन सुरळीत जे आहे त्या तोडी वगैरे सुरू होतील. त्यामुळे माझी विनंती सगळ्यांना आहे की बाहेर ऊस घालवू नका. आपण जिल्ह्यात आपण आणि कृष्णा सोडलं तर कुणीही दर दिलेला नाही. आज जिल्ह्यामध्ये 3300 रुपये देणारे दोनच कारखाने आहेत, एक म्हणजे कृष्णा आणि दुसरा म्हणजे अजिंक्यतारा. एक काळी या अजिंक्यतारावर टीका टिप्पणी करणारी लोक ढीगभर होती, आज या अजिंक्यताऱ्यामध्ये म्हणजे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम आज अजिंक्यतारा कारखाना करतोय.
जास्त लवकरात लवकर महाराज साहेबांच्या कानावर गेलेलं आहे. पिलेश्वरच्या ग्रामस्थांनी ते निवेदन त्यांना दिलेलं आहे. करंजे ग्रामस्थांच्या वतीनं सुद्धा ते निवेदन आमच्या करंजे गावचे आझाद हिंद सैनिक कैलासवासी सखाराम लक्ष्मण किर्दत यांचे सुपुत्र दादा या लवकर तुकाराम सखाराम किर्दत तेही माजी सैनिक आहेत, त्यांच्या शुभहस्ते हे निवेदन मी देत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा ही नम्र विनंती. चला चला. अजून एक छोटंसं निवेदन आहे. रोज सकाळी भूविकास बँक ते जुना RTO office या रस्त्याला जाताना येताना कॉन्क्रीटच्या रोडची आठवण होते. आमच्या करंजे गावातील सुद्धा बुधवार नाका ते रामकुंड या परिसरातील सर्व रस्ते कॉन्क्रीटकरण व्हावे अशी मी जगन्नाथ हनुमंत किर्दत यांच्या शुभहस्ते ते निवेदन देत आहे. जुनी आहे, रानमायाचा रस्ता अरुंद आहे. आत्ताच गोरखनं सांगितलं की तिथं सुद्धा महाराज साहेबांना सांगा की तिथं सुद्धा भला मोठा असा रुंद असा कॉन्क्रीटचा, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड व्हावा आणि वैकुंठ अंत्यसंस्कार सहाय्यक मंडळाची नवीन शववाहिका घेण्यासाठी महाराज साहेबांच्या सहकार्यातून एक छोटंसं अनुदान मिळावं अशी मी नम्र विनंती करतो. आणि
आली पावसाची झड लय वाटत या ग्वाड, आली पावसाची झड लय वाटत या ग्वाड, मनातल मावळल ऊन मन गेलं या हरकून. मनातल मावळल ऊन मन गेलं या हरकून. वाऱ्याच धावत हरान वळचणीला थेंबांच तोरान, वाऱ्याच धावत हरान वळचणीला थेंबांच तोरान, गुंजत या ठेक्यात थेंब धुन मन गेलं या हरकून.